अहमदनगर न्यूज, आवाज सत्याचा.
दुर्गेश्वरी उद्योग समूहाचे सर्वेसर्वा ढवळपुरी ग्रामपंचायतचे सदस्य सुखदेव चितळकर यांच्या चोपन्नाव्या वाढदिवसानिमित्त फ्रेंड्स ग्रुप यांच्या वतीनं दोनशे देशी वृक्षांचं वृक्षारोपण करून वाढदिवस साजरा करण्यात आलाय. पारनेर तालुक्यातील ढवळपुरी येथील दुर्गेश्वरी उद्योग समूहाचे सर्वेसर्वा ढवळपुरी ग्रामपंचायतचे सदस्य सुखदेव चितळकर यांच्या चोपन्नाव्या वाढदिवसानिमित्त हार, बुके, केक यांना फाटा देत फ्रेंड्स ग्रुप यांच्या वतीनं सुरू असलेल्या वृक्षारोपण चळवळीत वाढदिवसानिमित्त दोनशे देशी वृक्षांचं वृक्षारोपण केलं आणि वृक्षारोपणाबरोबरच या वृक्षांचं संगोपन करण्याचा संकल्प करत ढवळपुरी येथील फ्रेंड्स ग्रुप यांनी सुखदेव चितळकर यांचा वाढदिवस अनोख्या पद्धतीनं साजरा करत नवीन पायंडा निर्माण केलाय. ढवळपुरी ग्रामपंचायतच्या वतीनं चेअरमन भागाजी गावडे, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य मच्छिंद्र व्यवहारे, बबन करे, संभाजी ढेकळे यांनी सुखदेव चितळकर यांचा वाढदिवसानिमित्त सन्मान केला. फ्रेंड्स ग्रुप यांच्या वतीनं ढवळपुरी ते भाळवणी जुन्या रस्त्याच्या दुतर्फावर वृक्षारोपण करण्यात आले. ढवळपुरीचे चेअरमन भागाजी गावडे, ग्रामपंचायत सदस्य मच्छिंद्र व्यवहारे यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी गावातील तरुण वर्गासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या ढवळपुरी गावामध्ये एक सर्वसामान्यांचं आणि एक सर्वांच्या सुखा सुखादुखामध्ये सातत्याने अगदी जातीनं हजर असणारं सर्वसामान्याचं एक सर्वसामान्य कुटुंबातलं व्यक्तिमत्व, आमच्या सर्वांचे आवडते आणि चाहते आदरणीय सुखदेव चितळकर यांचा चोपन्नावा वाढदिवस आज या ठिकाणी साजरा होतोय. पण तो साजरा होत असताना एक आगळा वेगळा साजरा करण्याचं मानस त्यांनी या ठिकाणी घेतलेलं आहे आणि त्यानुसार या ठिकाणी आज जवळजवळ दोनशे झाडाची लागवड या ठिकाणी तरुणांच्या आता हस्ते करण्यात येणार आहे. तेव्हा हा जो त्यांनी त्यांचा जो वाढदिवसानिमित्त हा जो उपक्रम राबवला, हा उपक्रम इतरांनी सुद्धा अगदी त्या वाढदिवसाचा आणि या हा हा जो पराक्रम राबवण्यात आलेला आहे याचा प्रत्येकाने बोध घेऊन याही पुढील काळामध्ये असंच वृक्षारोपण आणि झाडं लावा झाडे जगवा या उद्दिष्टाप्रमाणे प्रत्येक तरुणांनी यापुढं वाढदिवस साजरे करा अशी अपेक्षा व्यक्त करतो. आपल्या सर्वांच्याच वतीनं आणि तमाम ढवळपुरीकरांच्या वतीनं, त्यामध्ये ढवळपुरी लोकनियुक्त सरपंच, उपसरपंच, सर्व कार्यकारी मंडळ, त्याचबरोबर सेवा सोसायटीचे सर्व संचालक मंडळ, चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि तमाम ढवळपुरीकरांच्या वतीनं या उमद्या आणि होतकरू माणसाला आणि या होतकरू तरुणाला आपला सर्वांच्याच वतीनं पुन्हा एकदा लाख लाख शुभेच्छा देतो आणि त्यांना यापुढील वर्षाचा कालावधी जो आहे या वर्षाच्या कालावधीसाठी भावी कार्यात सुद्धा त्यांना पुढील शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी माझं मनोगत थांबवतो. जय हिंद.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी अहमदनगर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.